माय काय ऊन तपते व.
बाप रे बाप, काय ऊन आहे यार बाहेर.
हा मग किती ऊन तपून राहिलं बाई, लयच ऊन तपून राहिलं ना माय व.
अजून तर एप्रिल आणि मे बाकी राहिले का का मार्चच आहे. लय ऊन तपतं.
हो ना, लयच ऊन तपून राहिलं. माझा जीवच घाबरून राहिला बाई उन्हानं लय. एक काम करता का, आपल्याला ज्यूस आणता का जाऊन?
ज्यूस
लय ऊन तपून राहिलो, लय माझी जीव घाबरून राहिला निरा. जा ना, आणा ना दोघायला दोन ग्लास आणा. हा
दोन ग्लास ज्यूस आणू काय?
हा
आलं का तसंच तर ऊन लय तर पुरं आलं.
हा त्याच्यासाठीच म्हटलं ना, आणा हो दोन ग्लास.
आणू का दोन गिलास ज्यूस?
हो आणा बरं.
आणतो बाबा. हे रोज मला उल्लू बनून पैसे घेते का? ज्यूस तर नंतर नेतो, पण नाव इलेच वाचायला लावतो.
कोच गेले हो हे? ज्यूस आणायला गेले का ज्यूसचं दुकान आणायला गेले की काय? कोवाचे गेले ना, काय करून राहिले काय माहित. का वा? कवाचे गेले तुम्ही ज्यूस आणायला? ज्यूस आणायला गेलते का ज्यूसचं पुरं दुकान आणायला गेलते की काय? कुठे आहे ज्यूस?
अहो अहो ज्यूस तर देतो तुले, पण तुला मराठी वाचता येते का?
हा मग नाही तर का तुम्हाला का मी अडाणी दिसली का?
तू अडाणी तर नाहीस, पण तुला मराठी वाचता येते ना?
अरे मग हो ना.
मग मला ते नाव वाचून दाखव, तुला दोन हजार रुपये देतो.
काय इंग्लिश आहे की काय ना?
मराठी.
मराठी ना, आणि मला वाचता येत नाही.
मग मराठी ते नाव वाचलं की तुले दोन हजार रुपये, आणि ते हजार ते वाचलं नाही की मला हजार रुपये द्यावे लागतील.
हा मराठी ना मला का वाचता येत नाही का? जाऊ दे, दोन हजार रुपये होतात. ज्यूसचं काय करतो, ज्यूस तर असे किती होते.
मले हजार रुपये देशील का पहिले सांग.
हो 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 मग मी जर नाव वाचलं तर मग मला पण तुम्हाला दोन हजार रुपये द्यावं लागतील ना?
ते नाव दोन हजार रुपये देतो मी, फक्त तेवढं नाव वाचून दे मग.
नक्की?
बिलकुल लागली शरत.
बर चला. नाही हो, पार्सलमध्ये.
पन्नास दिवसांना मला दोन दिवस. हा, मग मला द्यावं लागतं बरं का. झाला ते का? कोणचं नाव आहे हो? वाचतो मी, वाचतो.
वाच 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 आता वाच वाच.
जा बरं, ते दोन हजार नाही पाहिजे मला, काहीच नाही पाहिजे.